ट्रॅक्टर लय चिखल झालाय भावाने काल ट्रॅक्टर चिखलामध्ये धुवून सगळा वावरामध्ये, मग त्याला अशी काळजी नाही का ट्रॅक्टर पुसून लसून ठेवायचा का काही. हां, का मेन बोल्या का आडसा करील तर मोठा भाऊच करील. हां, सगळं माव टपेल राहतो. आई तर माई तर डिझेलला पैसे घेतो आणि बस, सांगितल्याशिवाय तर काही स्वतः काही करीत नाही. आईला कवर यायला सांभाळावं म्या. हां,
ट्रॅक्टर पुसून ठेवला का?
हा पुसणार भाऊ.
हा,
बरं झाला तू आला आता. कुठे गेला सकाळचं?
ट्रॅक्टर पुसून गावात आणि कुठं?
काय करतो गावात?
गावात काय करतो म्हणजे सकाळी जातातच दूध घालायला इकडे तिकडे गावात, आणि म्हणजे काय करत?
नाही नाही बरोबर. आता काल ट्रॅक्टर हाकला चिखला मध्ये.
बरं ते रामायण सोड, ते बहिणीचा फोन आला होता, ते लय बडबड करीत होती.
हा काय काय आला काय बरं
ते भावाला सांग म्हणे मी येते.
काय येऊ राहिली?
आता मला काय माहिती, फक्त फोन करून सांगितलं का ते भावाला सांग मी येते म्हणून.
मग काही आंबारासा येऊ राहिली का?
ते आता तू विचार आल्यावर तिला, नाही तर फोन कर.
मग आले तर 2-4 किलो घेऊन ये आंबे, घाल तिला आंबा रसून, जाऊ तिला परत.
हा, आंबे घेऊन ये. ते तिकडून घे पुसून जरा चांगलं.
हा तू बरं झाला, मा बाप झाला आडचा.
बाप नाही भाऊचे.
मग हा धर घे पुसून घे तिकडून.
आणि इकडे नाही तर दे.
दादा काय करतो रे?
ये पाय, मी म्हणलं ना फोन आला होता.
तो तू बोलायला पण नेटलाय बाई.
काय काय झालं? कधी आली?
का कानपूरला डीम झाली तुझी बाहेरात आला काय?
काय झालं आता? अगं तू आता वयाच्या बारा तुला माहिती रे गजरे, तर वयाच्या बारा बरोबर वाटलं.
हा,
काय माहिती आता कुठं काय आलंय ग?
तुला काय आलं एवढं? मग तू पार बोलायला नेटला. हा, तुला जशी पार धरती ना आकाशी एक झाले.
अगं मला माहितीच आहे तू येणार आहे म्हणून. पण आता तू आता अशी बोलत रे गजरे.
मग सकाळपासून 7-8 फोन केले तुझ्या मोबाईलवर, तो ऐकून फोन नाही उचलला का तो फोन नाही उचलला, फोन तर तुझ्या सात आठालाच आठ केले.
नाही नाही, काय झालं, पोर आहे ना, पोरानं अभ्यास करायला घेतला होता.
हा हा, त्याचे काय डोळे फुटले, त्याला दिसत नव्हता आज त्याचा फोन पडून राहिला.
मग ते पोर अभ्यास करीत होतं, मग त्याला काय मला सांगितलंच नाही काही. हा तो म्हणलाच नाही मला आत्ताचा फोन आला काय असं म्हणलंच नाही.
नाही काही जडबीड आहे का हा फोन?
नाही जडवीर काचा काय,
हलकाच आहे ना. मग मायवाला फोन उचलायला रोग झाला का तुला?
पण आता मा का आला तर हातात आला ना तर मग त्याच्यावर परत फोनच नाही लागला तवाला.
हा,
मी कधी देतो फोन त्याला सांग बरं
मी सांगितलं तर म्हणे जाऊ दे मरू दे तिकडंच.
काय.
आता नाही सांगितलं का बहिणीचा फोन आला तर म्हणे जाऊ दे मरू दे तिकडंच.
हा मग आले केलं असेल म्हटलं तुला, तुला केला ना.
अरे तू जरी घराचा कारभारी झाला ना, पण अजून आम्ही हाये तुला विचारणारे.
अरे हाय ना, मग मी का नाही म्हणलं तुम्हाला?
हा मग मी तेच म्हणते, आम्ही अजून हाये बुवा असं.
तुम्हाला काय कमी केलं मी?
काय कमी नाही केलं, तो सगळं जास्तच केलं.
हा मग
हा तर मग मी तो का आले होते एक काम घेऊन, मला तो मेवण्यानं पाठवलं.
काय काय ना?
तो काय मला पोर दिली नाही, मेवण्याच्या डोक्यात पडली खटकी.
आणि मग हा
मेवना म्हणतो मला वाटा लागतो.
मेवण्याला पोर दिली नाही, मेवणा म्हणतो वाटा लागत.
हा मग
इकडे का त्याच्या बापाची ठेव आहे काय आमच्याजवळ? नाही नाही, बापाची ठेव आहे का त्याच्या रे?
ठेवचा विषय नाही, तो तुमची जमीन समृद्धी हायवेत गेली.
अरे पण नीट बोल ना जरा, पाहुणे आहे ना ते.
ए
हा बाबाचे ठेवून. अरे मेवणे जरा नीट बोल, जरा नीट बोल, भाषा वापर.
बाय तुला एक सांगतो, मला मेवणी पिवणी कोणी मी माझे आडू आहे, मला काही कोणाची घेण नाही.
हा नाही, हा भाषा चांगली वापरायची जरा.
हा फक्त आपल्याला बहीण बहिणीची गरज आहे आपल्याला.
बहीण आली आहे ना तिच्या संग दोन शब्द बोलायचे.
म्हणजे तिच्या नवऱ्याचं नाव सांगायची आणि नवरा म्हणला का मावाला जायतो बा कोण विसा घे वाटा घे हा?
पण ती काय म्हणते ती ऐकून तर घे.
पण तुला पैसे गंज मिळाले ना समृद्धी हायवे मध्ये.
ए गंज भेटले होते आमच्या बापाचे भेटले.
मग तुमच्या बापाचे जरी भेटले तर मी मला का काय मी पोटाखाली येईल नव्हती.
हा? मग तो लग्न पाहिजे आमच्या बापाचेच भेटले का आम्हाला का काय लोकांनी आणून दिले का?
तुमच्या बापाचे भेटले मग मी काय तुझ्या याच्या पोटाखाली येईल होते काय?
अरे माझ्या नाही पोटाखाली आली, पण आता तू विचार कर तो लग्न.
मग नाही नाही, तुम्ही एका बापाचे आणि मी काय म्हातारीच्या पहिल्या नवऱ्याची होते का?
तसं नाही गजरे, अगं पण आता तो लग्न करून दिलं, तो लग्नाला 22 लाख रुपये खर्च केला.
मग मा तो दिलं तर काय उपकार नाही केला गण, सारं जग दुनियात करून देती.
हा का?
हा,
पण आता मला म्हणे
माया माया पोराला घ्यायची ती थार गाडी, तर मला पैसे लागतील बाबा, मी पैसे घ्यायला आले.
मग तो पोराला थार गाडी घ्यायची, मग तो तो पोरा आमच्यामुळे ते जन्म दिला का तो, मग त्याला थार गाडी मामाकडून पैशाची लागते.
हा म्हणजे
हा आमच्या पोराला आम्हाला काय घेता आहे का?
मला
हा
तुम्ही तुमच्या पोराला घ्या, नाही तर नका घेऊ. गण जमीन जागा तुम्ही खाऊ राहिले एवढ्या दिवसात मी तुम्हाला काही म्हणले का?
त्याने काय सांगितलं, 70 लाख आले ना तर 25-25 आपण घेऊ आणि 20 दोन्ही बहिणीला 10-10 देऊन टाकू. तर ते 20 तसेच आहे ना.
हा ते खाते होय मामाले. हा
हा, मग
मला जा वाटाच लागतो बाबा, मला पैसे बिशे नाही लागत वाटा.
काय गजरे येडे काय डोक्याला ताण देऊ नको, तुला घेऊ वाटले 2-3 लाख रुपये घेऊन जाय आणि तुझ्या नवऱ्याच्या बासाठी घाल.
2-3 लाखांनी मायावाला पुरवत नाही.
हा
माया नवऱ्यानी ना मला सकाळी मारलंय. मा नवरा म्हणे वाटा जर घेतला तर घरी ये, नाही तर येऊ नको तिकडं, तो काळं पांढरं कर.
मग असं असं करते का? मग आता असं करते का तू?
हा
अख्खा आलाय ना आम्हाला भेटलाय ना तेवढे तुला घेऊन जाय.
मी तेवढी निर्लज्ज झाले भाऊ, मला दे.
हा कारण आता आम्ही ना रस्त्यावर जाऊन बसतो डायरेक्ट समृद्धी हो.
बस ना. हा बस, पण रोजचा हिशोब देत जा मला.
का आला?
रस्त्यावर बसत आहे ना तुम्ही?
हा हा म्हणजे तू आमच्या याच्यावर
हा
अरे हिशोबाने बोला जरा काही व्यवस्थित
जगली का? नाही का?
मला लागल म्हणजे लागल.
ते.
काय लागेल तुला?
हा कधी काय मला 50 किलो गहू देऊन कांड नाही केलं.
हा ना, अगं तुला आतापर्यंत देत चालू ना आम्ही, कवा नाही म्हणलं तुला द्यायला.
तो आता तो अरे तुला धरतीनं आकाश एक झालं, तुला 70 लाख मिळाले तर तू काय बोलवतो मा पुढं?
हा आणि मग मग काय? बस बस बस, मग तू अशी बोलायचंच बंद झालं आम्ही आहे काय, कारण पैसे आम्ही पाहिलेच नाही ना.
हा हा मग त्याच्यामुळे तर तुला सकाळी 50 फोन केले. हा
काय भाऊ कोणा?
पण फोन उचलायला काय झालं?
अरे ते पण अरे माल बावडे अभ्यास
सांगायचं ना की ये बाबा पाहून घेऊ काय असेल ते.
नाही नाही, त्याला काय बोलायला झालं, तो लग्न करून दिलं म्हणजे यांनी मला जगाच्या हिऱ्यात उपकार केला.
करीत होता रे फोनवर.
ते तर आम्ही दोघांनी केलंय.
अरे तशी बी गावामध्ये हिंडले असते, तुम्हाला नाकठुला असतं, तुमच्या दाढीला कांदे बांधले असते ना.
अरे पण अभ्यास का आलाय बा घरी तुला अशी जवळ.
हा मग मी तेच म्हणते ना, तो काय उपकार केला?
हा पण अजून तर नाही ऐकलं बा कोणाच्या बहिणीनं बा भावा कोणी हिस्सा घेतलाय.
मला लागतो, मला चालू करायची रे, मला लागल.
हा हा यायला किती म्हणजे एका आईचे एका रक्ताचे आपण बापाचे आणि पायीची वाजता काय फिरली.
जाऊ दे.
हा तो वाजता फिरली वाजता गजरे.
वासना नाही बाबा, तुम्हीच मला विसरले. आणि जाऊ दे फिरू दे,
हा तो ना आमचा परत संबंधच राहणार नाही.
नाही राहिला तरी चालेल.
हा परत दारात यायची ताकद नाही राहणार तवाली.
हा नाही राहिला तरी चालेल,
हा तो काय माहिती रे याच्यावर द्यायचा तुला हिस्सा?
अरे दोघा मिळून काय असेल तो हिशोब कर, तर थोडाफार दे तिला.
काय काय तुला काय मिळून मी देणार नाही तुला द्यायचं ते. हा
मी घेतल्याशिवाय राहणार नाही भाऊ.
आता पैसे तुझ्याकडं आणि मला दे म्हणतो.
मला पैसे बी नाही लागते, मला वाटाच लागतो,
आता वाटा काय गेली जमीन निघून आता काय रताळ राहणार आता किती खुरली ती
वाटाच लागतो. का बरं उरली नाही का? हा
आता ती
दोन दोन बिघे नाही येणार आम्हाला.
हा मग जाऊ दे, दोन दोन बिघे येऊ नाही तर नाही येऊ.
तुम्हाला 4 बिघे येत असेल तर मला बी त्याच्यात मिळेल ना.
आईला तो आहे नवरा लय बाड खाऊ आडचा. जाऊ दे.
तो कसा असो, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही. तो आला का तो दारामध्ये?
हा बघा बाड खाऊ. नाही नाही आला नाही म्हणजे मग तुला कसं पाठवलं लगेच?
कोणी तो पाठवू नाही तर ना पाठवतो, तो दारात आला का हा गायला?
जाय तो भाव ऐक. हा हम्म. हा ना, त्याला कसं काय अगोदर माझ्या घरात?
तू चालला मोठा मायावाल्या नवऱ्याचा खाला लगेच.
हम्म. हम्म, मग
माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही.
हम्म.
हा,
तिकडे त्याचं फार फुकलं दिलं इकडे काढून.
याला बी ना सोयीचं बोलता येत नाही.
त्याने फुकू नाही तर काही करू. तुझी बहीण तुझ्या दारात पाठवली नाही ना, हे महत्वाचं आहे.
पण आता ते 5 बिघ्यात कसं वाटे करायचे?
तू सांग, तू सांग.
ते मला बाकीचं माहित.
तुला 3 पोरं, मला 2 पोरं.
5 बिघ्यात कसे वाटे करायचे?
मग दोन तुम्ही सोडून द्या, दोघांचे बी दोन दोन.
कुठं?
कुठे बी नेऊन घाला पांजर पोळ्यामध्ये.
पण तुला द्या बा.
मला द्या. हा मग
हे जमिनीचं जाऊ दे, ते पैसे आले ना तिच्यातून तिला ते 10 लाख रुपये घेऊन.
हा बरोबर.
मला ती थार गाडी घ्यायची बाई. मला ते 10 लाखांना बी होत नाही, त्या गाडीची लई किंमत आहे म्हणते.
कुठे हिंडायचे तुला एवढं थार गाडी?
हे थार कोणी घातलं तुझ्या डोक्यात?
मला काला हिंडायचंय बाबा, माझ्या पोराला आई घ्यायची.
हा का?
का ताई, हे थार कोणी घातलं तुझ्या डोक्यात?
मला काही ते थार कळत नाही, ठार कळत नाही, ते नाही माहिती मला.
अगं ते ट्रॅक्टर निघले आता 2.5 हजाराचं, 2.5 लाखाचं ट्रॅक्टर आहे ते आता.
ते मला काहीच नाही माहिती त्याच्यामधलं. माझ्या पोराला ती गाडी घ्यायची आहे. जेवढे गाडीला पैसे लागतील मला तेवढे पैसे दे, नाही तर मला वाटा दे.
वाटा बिटा नाही भेटणार भाऊ माझ.
हा मग पैसे मला लागतील नाही.
तुला काय काय गाणं घ्यायचं ते घे जाय.
मग काय दे ते तुला मी बोलणारच होते ते. बरं झालं तो माझ्या तोंडातले शब्द वडला.
हा मी तर तू काय गाणं घे, तुला काय घ्यायचं?
हा म्हणजे याचा अर्थ जे माझ्या पोटात होते ते तुझ्या वाटत होतं, त्याच्यामुळे तर तुझ्यावाली पडजी पडेल होती, तुला जड झालं होतं बोलायला.
हा मग मला माहिती आहे ना. मग
मग तुझ्या तोंडावरून वारं गेलं होतं, मी तुला 77 फोन केले तर त्याच्यातलं एक नाही उचलला.
तुला मी आहे ना मग तुला कळायला मोठा भाऊ कसा आहे आपला.
हा मग त्याच्यामुळं तर मी आले ना, त्याच्यामुळेच आले त्याला सरळ करायला सुत्ता सारखा.
हम्म. तुला वाटत का सरळ होईल मी?
हा का बरं नाही होणार?
तुला वाटत सरळ होईल? चांगली चांगली मी नीट केली तुला माहिती आहे ना?
हा अरे वाकड्यात चालायचं सोड.
हा हम्म. जरा तू सुधार जरा.
हा मग मी तेच म्हणते, तो लहानपणापासून तेच केलं, जे पाहिजे ते स्वतःच्याच पोटावर लोणी वाढायचं.
हा बा नाही रे नाही नाही, बावाचं रक्त नको पिऊ जरा.
हा मला काही गरज नाही पडली प्यायची.
हा, असं लांड घेवानी. हा मग तू आता रक्तच पिऊ राहिले नाही काय?
हा पहिला तू बदलला पाय, तू बदलला.
हा कोण मी काय बदलले तुला? तो काय शब्द दिला होता काय आपण असा?
हा अरे मी माग दिवाळीला आले तर मी घरामध्ये, तू बाहेर गेला निघून.
हा हम्म. मग मला काम होतं म्हणून गेलतो काय?
हा पोरींला मुळं लावायला.
हम्म.
हा ना.
मग आता पुरी बाल तिकीट का?
हा मग तुला कसं तुझ्या जीवाला वाटलं पोरी तिकडं ठेवू का?
हा आणि मग
मग तुला टाइम नव्हता, तो मर्यायचा गोळा बसला होता, माझ्या भाच्याला पाठवायचं होतं.
नीट बोल जरा, नीट बोल जरा, मोठ्या भावाशी बोलेल जरा.
मग मी तेच म्हणते, हा मोठा उपकार केला तो, मोठा होऊन आला, तुला मोठा व्हायची लायकी बी नव्हती तुझी वाली.
हा हा ते जवारी दिला गेल बाबा मला अगोदर.
हा मग मोठा होऊन जन्माला आला तर मोठ्यासारखं वाघ जरासं मन मोठं ठेवू, ये मन मोठं ठेव.
हा मी चांगलेच वागू राहिले तो परत रे आलं.
मी येऊ का रानात जाऊन?
हा
हा तुझा काढायला आता.
रानात जाऊन
अरे तू बी सुधार जरासं, त्याने पार तुला खाऊन टाकलं ना.
ते तुझ्या नावाचे 20 लाख त्यानेच ठेवले ना बँकेत आहे म्हणतो आता.
हा मग मी तेच म्हणते, माय नावाखाली त्यांनी त्याचीवाली पोळी बाजून घेतली. तू तरी कवर का गड्यावानी कष्ट करतो त्याच्या हाताखाली.
ए तुला वाईल निघायचे का? जी आली ना हिच्या काय वाटूनच घे, घे वाटून जा.
हा वायले निघायचं मला.
तो माझ्या जमनायची नाही आता इकडं पुढं.
नाही नाही जमायचं जमायचं.
हा कारण तुला लई दूध आली.
अरे तो गंज खाल्ला ना त्याच्यावाले बी, गंज खाल्लं, बहिणींचं बी
हा काय रताळ खाले का? रताळ खाले का?
ट्रॅक्टर आहे माझ्या
हा
खाल्लं,
पैशातून घेतलंय, ट्रॅक्टर
हा
बहिणींचं बी खाल्लं, बहिणींचं बी खाल्लं.
आहे माझ्या पैशातून घेतलंय, ट्रॅक्टरला मी रोख पैसे दिले.
तू काय सोप्पा नाही एवढा राजा, तुला मीच ओळखू जाणं.
ए हम्म. हा मग
हा
बरं झालं, बरं झालं.
मीच ओळखू जाणं. वा रे वा, बहिणींचं तर बाजूला काढून ठेवले पैसे, तो तोंडाने सांगू राहिला ते द्यायचं नाव नाही. मी म्हणले आज देईन, उद्या देईन, मग देईन. हा.
ते एवढ्या करून ठेवले मी.
हा, तो मग एवढ्या केल्या असेल तो पोरींच्या आणि पोराच्या नाव. तू काय त्याच्या दोन पोरांचा विचार करशील?
मग वारस तेच लागेल.
हे माझ्या आलेल्या पैशातून ट्रॅक्टर घेतलाय.
हा, तो बायको नाही नाही, तो बायकोची जर झिजली असती तर तो त्याच्या पोरांचा विचार केला असता. तो बायको झिजेलच नाही ना त्याच्या पोरांच्या टायमाला. तू तिची त्याच्या टायमाला जेव्हा झिजली असेल त्यांचाच विचार करशील तू.
मग ते मग जिजायचं काय का, त्याची बायको येतो येते ते ते नवरा बायको जिजायला आहेच
हा.
नाही, आपण बरं
ना.
मग मी काय म्हणते, आमच्या नावाचे जे 20 लाख रुपये काढले होते तो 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 नावावर टाकले, त्याला द्यायचे होते ना.
का,
अरे ते का टाकले?
तो काय टाकलं त्याच्या नावावर?
ते अडाणी आहेत, त्याला काहीच कळत नाही म्हणून मा नाव टाकू तुले.
हा. हा का? हा ना.
मग
त्याला आता हे कळत नाही का ते 20 लाख रुपये जर समजा बहिणीला दिलेच नाही, भावाच्या बाजूने जर बोललं तर तेच 20 आपल्याला काम येतील, त्याला कळत नाही ते.
हा, मग तू जर मा बाजू बोलला असता तर त्याचे 20 लाख मी त्याला दिले असते का?
हा ना.
हा.
त्याच्यामुळे देव त्याच्या बाऱ्यावर आहे.
आणि तो तो तुला सपोर्ट करतो नाही का?
तो दोन्ही कंडू खूप असेच हिंडात त्याच्यावाला.
हा.
देव बाबा देव लय ख्याली. तुला वाटत असेल तो हाताने तू सूत्र हलवितो. हा हा.
ते बी पोराला जाऊन देईना. मला म्हणे कशाला टाकतो इंजिनिअरिंगला, शेतातलं काम कोण करेल?
हा मग
ए, तो पोरा शिकायचं का बंद केलं का मी?
त्याचं कामच मी कमी करते ना आता. शेतातले काम आहे ना तुमच्यावाल्या, त्याचं काम मी कमी करते ना वाटा घेऊन.
तेच करायचं आता.
हा, मीच करते ना वाटा घेऊन आहे ना, तुमचं काम कमी करते ना.
ए, तुला सांगितले ना, तुला पुढं जायचं तिकडं जाय, सर्कल का जाय, प्रांता का जाय, कोणा काही जाय.
ए तुला मग तू ते टेन्शन घेऊ नको. ते समृद्धी हायवेचे पैसे मला नको दाखवू तू.
हा, तुला कुठे करू जाय.
तुला कोर्टात पाय ना कशी खेची ते मी.
हा.
हा, मला नावाची गजराबाई म्हणत्या,
गॅस काय तुला करता मी कवाय तयार आहे. हा, तुला जर एवढं रुपये जर देईल तर काय?
आणि मी बी घेतल्याशिवाय राहणारच नाही.
हा, घेऊ दाखव जाय, तूही तरी पाठ चोपली जाय.
हा,
हा.
अरे काय तुला चव आली चौकून, लय उराला वाळू चोळून नको वागू.
हम्म. जाय.
चांगल्या चांगल्यांचा गर्व खाली झाला.
हा, तुला काय कमी केलं हवे सांग.
हा,
तो पुरीच्या लग्नात कन्यादान आणले, तो गुरुभाऊ उभा केला ना ग.
तुम्ही याला तर
आमच्यावर काय मागे बिल फिरला का काय? हा, आमच्या लखवा आलता आम्हाला.
हा काय म्हणतो? हा, माय पोरीच्या मागे उभं राहिला ना तो.
हा. हा.
कन्यादान कन्यादान कोणाच्या हाताने पाठवले?
हा? गाडी गाडी भरून आणली गाडी.
हा
खरे नेले का आपण गाडी भरून?
हा ना.
हा.
अरे ते सगळं सामान माझ्याच पैशाने घेतलंय आणि तू सांगू राहिला का गाडी भरून नेली?
मग जमीन कोणाची होती?
याला म्हणले अन्न खर्च कर, तर हा नाकबूल गेला.
हा?
याला काला मी मागं उभं करू?
नाही, ते बरोबर आहे, ते रीती
काला मागं उभं करू? मग आता याला मला उभं करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी तुला बी नाही केलं.
म्हणजे अन्न खर्च आम्ही करायचो.
नको तुम्ही एकत्रित आहे म्हणून मग मी केला मागं उभा उभा.
नाही, ते माझं काम. हां, बरोबर आहे.
हा, बरं झालं.
हा
त्यानं किती दिले ते गुरुबाबानं?
कोणा त्यानं मला नाही काही दिलं तरी चालेल, माझी इज्जत राखली ना त्यांनी टायमिंगला.
हा, आम्ही घालायला आलतो काय?
अरे तुम्ही याला तरी ते मौतीला येणार नाही मी.
कोण? हा, येऊ नका तुला कोण मी मेला का पाहायला राहणार तू आलते का नाही?
हा हा
हा.
मी मेल्या पाहिलं रे का? नजरे आलते का नाही?
तू अरे निर्लज्ज आहे तू.
हा? मग आईला शिका, हे गुरुभाऊच कुठून आणले गाडचे, याचा शोधच लागा राजू बा.
ते ना या अशा बहिणी अटकेल राहत्या ना, त्यांना त्यांच्या पाठीमागे त्या भक्कम उभ्या राहत्या. ते गुरुभाऊ.
हा का? हा हा, तेच काम आहे का टायमिंगला आहे ना?
हा हा, त्या गुरुभावाचा नको खायला जाऊ, मी तो अशी बोलू राहिले ते बोल.
मग त्याच्याकडेच गेला आता, त्याच्याकडेच गेला आता हिस्सा गुरुबाबाकडून.
हा, त्या विषयाचा निर्धाळा कर. हा, त्याच्याकडून काल हिस्सा घेईन.
अरे मग लोक आमच्या तोंडाच्या पाहत होते, त्याला जाऊ उभं केलं ना, नाव पुकारलं लाऊडस्पीकर मध्ये.
हा हा, मग आता लोकांना बी माहिती असेल ना, ही घरात ही दूषकच आहे गावामध्ये.
हा हा हम्म.
अरे तू किती सरळ चाल, तू या बाई लोकांमध्ये असं करून देतो, तू सरळ मार्ग धर.
तो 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 भाऊ बंधूमध्ये आमची इज्जत घालवली.
हा, तुमचा कोणती इज्जत आहे तुला बी?
हा, याची नाही लाज वाटली तुला?
तुला तयाच भाऊ बनकीत कोणती इज्जत आहे?
हा नाही ना.
कोणती इज्जत आहे?
काय काय आमचं काय झालं?
हा, तुला कोणती इज्जत आहे सांग ना.
काय झालं आमचं? हा हम्म.
याचा बांधकोर त्याचा बांधकोर आहे का तू कोणाशी सरळ?
हम्म, नाही ना.
बरं आता काय करायचं ते आली ती तर बोल.
मला वाटा लागतो
काय ना आली ना, बाजारात जाय, 5 किलो आंबे आण, एक साडी घेऊन ये तिला. काय उद्या करू नको जास्त.
वाट्यात काय म्हणतो?
हा
आंबे आण.
हा, बाजारात जाय, 5 किलो आंबे आण आणि तिला येताना साडी घेऊन ये 1000 2 हजाराची.
हा हा भाऊ, माय नवऱ्याला 40,000 रुपये पेन्शन चालू आहे. मला तो या आंबे नको आणि काहीच नको, आणि ती 5,000ची साडी तोवरच राहू दे, तो बायकोला घे.
मी बायकोला नाही घेत साड्या.
हा, 20 लाख रुपये माय नावाचे ठुले ना ते FD करून त्याचं व्याज आणून तो वाल्या बायकोच्या घाल.
हा ना?
हा, मला नको. तुम्हाला वाटा देणार का नाही देणार मला एका शब्दात सांग.
नाही नाही, वाटा सोडून बोलायचं माझ.
हा, मग ये तू कोर्टामध्ये, तू कोर्टात गाठ घेते.
हा जाय की जाय, काय करायचं ते.
अरे मी याला तरी निपतार येतोय, तोंडात मुतायला येणार नाही.
ए जाय वय,
काय हे
हा,
तू मला बेले, तू जाय दे.
कायम करता झगडा झगडाच करीत राहतो बाबा तू.
वा रे वा.
हं?
तू इकडे रे, तुला काही डोकं आहे का रे?
हं? अरे पण जर आली तर व्यवस्थित बोलायचं.
अरे काय बोलत तिच्याशी, ते आपले डोकं खाऊ राहिले, तुला कळतं काय?
हं? अरे डोकं खाती तर काही गोष्टी चांगल्या प्रेमानं बोलायचं तिला.
अरे पण आता त्या कोणत्या बहिणीने वाटे घेते भावाकडून, ही रक्त पिऊ राहिली आपली.
हं? आता जाऊ दे, पिऊ दे, तिचा हक्क आहे थोडाफार द्यायचे तिला. हे पैसे तू दिले असते ते तिनं वावरात वाटा मागितला नसता.
अरे पण तिला देणार होतो ना आपण लाख 2 लाख रुपये अंगठ्याचे काय? हा ती डायरेक्ट होती निवाऱ्या द्या. मग हिच्या काय काय नालायक देऊ का आपल्याजवळ?
70 लाख आल्यावर लाख 2 लाख घेईल का ती? 70 लाख आल्यावर ती लाख 2 लाख घेईल का?
काय बाबा मला तू 70 लाख आले म्हणून का बाबा हा का उठावा लागतो?
हा, सगळीकडे माहिती झालंय काय बोंबा मारितो आणि काय नाही.
हा काय करायचं सांग सांग.
हट यायला धरतो का तू तिलाही दिलं काढून.
हा थांब, तोच काम करतो आता, थांब तुलाच उतार्यावरून काढून टाकतो नाव तवाला. तू लय शहाणा आहे ना, तुला तो बहिणीचा लय पाठिंबा आहे ना, पाहतोस तो आता पण तू हे जिरीतो आणि तिची जिरीतो आता लागू लगेच.
चला.